वाडा भिवंडी रोड अतिशय खराब आहे आणि या रोडसाठी प्रमोद पवार यांचं उपोषण आंदोलन सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आणि ठाणे ग्रामीण, भिवंडी ग्रामीण, पालघर ग्रामीण जिल्ह्यातून या दोन्ही जिल्ह्यामध्ये या उप या उपोषणाची जोरदार चर्चा. पहा तर मग महिला वर्गांचा सुद्धा या ठिकाणी जाहीर पाठिंबा कशा पद्धतीनं. Suraj star न्यूजवर लाईव्ह.
खड्डा माझा, हा लहान खड्डा माझा, हा विशाल खड्डा माझा, या विटांचे तुकडे खडी डांबर माती मुरुम माझा, स्टेरिंग सैल धरता खड्ड्यात तुम्ही पडता, या मरण द्याव या रक्त सांड या खड्डा पाहू द्या रे जरासे राहू द्या, हा रस्ता माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या. हे खड्डे उस्तुकलेले अपघाताच्या वर्षावाला, हे खड्डे उस्तुकलेले अपघातांच्या वर्षावाला, रोखा ते कॉन्क्रिटीकरणाला या खड्ड्यांच्या प्रगतीला, हे बुजवारे खड्डे थांबवा तुमचे अड्डे, पैसा न हो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे जरासे राहू द्या, हा रस्ता माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या. जरी अनेक आपुल्या माड्या, जरी अनेक आपुल्या गाड्या, जरी अनेक आपुल्या माड्या, जरी अनेक आपुल्या गाड्या, परियस्ती असू द्या आपल्या सामान्य माणसाची, या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी, पाया पडतो तुमच्या रे रस्त्यातील खड्डे बुंजवारे जरासे राहू द्या, हा रस्ता माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या. धन्यवाद.
उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी येथे जमलो आहोत. तर जो दोन हजार अकरा पासून जो आपला खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे कळत नाहीये आणि या खड्ड्यासाठी, या खड्डे बुजवण्यासाठी किंवा या रस्त्याचं काम होण्यासाठी त्यांनी जो आज निर्णय घेतला आहे, या निर्णयासाठी त्यांना आपण जो पाठिंबा देतो, तर का तर कोणाचा तरी मुलगा, कोणाची तरी नवरा किंवा कोणाचा तरी कोणाचा तरी नवरा, कोणाचा तरी पती घरी येत नाहीये, कारण या रस्त्याच्या कामा असे खड्डे आहेत की त्याच्यामध्ये काही बरेचसे ऍक्सिडेंट केस होतात, ऍक्सिडेंट केसमधून दगावले जातात, दगावल्यानंतर अजूनही काही काहींचा पाय फ्रॅक्चर होतात, हात फ्रॅक्चर होतात, तर त्यासाठी गोरगरिबांकडे पैसे नाही आहेत, पण लाख लाख रुपये एक पाय जरी फ्रॅक्चर झाला तरी खर्च होतो. तर या खर्च होऊ नये किंवा कोणाचा तरी मुलगा घरी व्यवस्थित सुखरूप त्यांनी जो कामावर गेलेला आहे तर त्यासाठी त्यांनी हा उपोषण स्वीकारलाय. कोट्यावधीचा दोन हजार अकरा पासून कोट्यावधीची उलाढाल होत आहे आणि ही कोट्यावधीची उलाढाल कशी जे ठेकेदारांनी खाल्ली आहे किंवा या प्रशासनाला माहिती असून सुद्धा याच्यावर कुठला तोडगा काढला जात नाही आणि हा तोडगा जो प्रमोद भाई स्वीकारला आहे त्याला आपण व्यवस्थित पाठिंबा देणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जरी इकडे बघतोय, आता माझाच उदाहरण घ्या, मी एका समाजसेवा संस्था चालवते. या समाजसेवा संस्थेमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी होतात, त्याच्यामध्ये महिला मेळावे होतात, त्याचबरोबर रानभाजी मेळावे होतात, तसेच काही पर्यावरणावर आम्ही मुलांबरोबर ऍक्टिव्हिटी करतो, त्यांचेही मोठे कार्यक्रम होतात. या कार्यक्रमासाठी मुंबईहून वेगवेगळ्या संस्था येत जातात, त्याचबरोबर वेगवेगळ्या कंपनी पाठिंबा देण्यासाठी येतात. परंतु गेले दोन तीन वर्ष झालं हा कार्यक्रम आमचा होतच नाही. त्याचा एकमेव कारण आहे तो म्हणजे रस्ता. रस्त्यामुळे चार चार तास जर मुंबईच्या लोकांना येण्यासाठी प्रवासाला लागत असतील, चार तास जाण्यासाठी लागत असतील, तर का म्हणून लोक इकडे येतील? आणि यासाठी ते लोकांनी येणं बंद केले. आमचे कार्यक्रम दोन तीन वर्ष झालं बंद झालेले, ते तर बाजूलाच राहिलं. परंतु जर एखाद्या व्यक्तीचा जर एम आर I करायचा आहे, सिटी स्कॅन करायचा आहे, तर भिवंडीशिवाय पर्याय नाही. वाड्याचा पेशंट जाईपर्यंत किंवा एखादी महिलेची प्रसूती करायची आहे आणि ही प्रसूती करण्यासाठी सुद्धा गोरगरिबांकडे पैसे नाही तरी सुद्धा इथे करतात, पण जर जास्तच क्रिटिकल पेशंट असेल तर त्याला भिवंडीसारख्या ठिकाणी, ठाण्यासारख्या ठिकाणी न्यावं लागतं आणि या रस्त्यामुळे तो तिथपर्यंत पोहोचत नाही व्यवस्थित. आणि प्रमोद भाऊही जो व्यवस्थित काम सुरू केलेला आहे आणि आजचा जो उपोषण आहे गेले तिसरा दिवस आहे, पण प्रशासनाने कुठल्याही प्रकारचे आपल्याला या दाखवून दिलेलं नाही की त्यांच्यापर्यंत येऊन त्यांची विचारपूस करावी किंवा काय चालू आहे. आज त्यांनी बोलल्या, मला आल्या आल्या बोलले की माझी सकाळी शुगर लो झाली, पण प्रमोद भाऊ माझा जसा भाऊ आहे भूषण घोडवीत आहे, त्या प्रकारे तुम्हीही माझे भाऊ आहेत आणि या पाठिंब्यामध्ये तुम्हाला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. आणि प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, आज जर तुम्ही यापुढे प्रमोद भाऊंकडे उद्यापासून लक्ष दिलं गेलं नाही तर आम्ही सगळ्या बहिणी रस्त्यावर उतरायला सुद्धा कमी नाहीये. आणि सेकंड, जर तुम्ही या प्रमोद भाऊंना काही झालं तर माझा शब्द आहे, आम्ही तुम्हाला प्रशासनाला सोडणार नाहीये. आणि जर तुम्ही याच्याकडे जर व्यवस्थित लक्ष नाही दिलं तर सगळ्या भगिनी आम्ही तुमच्या पाठिंबी पाठीशी आहोतच. तुम्ही काही काळजी करू नका आणि तुमच्या तब्येतीकडे पण लक्ष द्यावं ही माझी विनंती आहे. प्रशासनालाही माझी विनंती आहे की त्यांनी येऊन प्रमोद भाऊंना ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना तुम्ही सखोल हे केलं पाहिजे आणि यासाठी आम्ही सगळ्या महिला तर आहोत, पण आपल्या ज्या इतर ठिकाणी आहेत, माझी सगळ्यांना विनंती असेल की सगळ्यांनी यासाठी आपल्याला पाठिंबा देणं गरजेचं आहे. देतातच, पण अजून याची गरज आहे आणि आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. जय हिंद.
आम्ही मालबिडीवरून आलो आहोत. तर प्रमोद भाऊंना आमचा खूप मोठा पाठिंबा आहे की ते जनतेसाठी नेहमीच करतात आणि खूपदा करत नाही. तर यापुढेही त्यांना आमचा पाठिंबा राहील, कारण खूप प्रवासाचा खूप प्रॉब्लेम होतो. आम्ही लोक जॉब करतो तर कधी कधी आमची बस टाईम टू टाईम जाते, तर आम्हाला दुकान फाटा ते अंबाडी यायला अर्धा तास लागतो. तर हे सगळं प्रॉब्लेम रस्त्यामुळेच आहे. आणि प्रमोद भाऊंचं तेच म्हणणं आहे की सगळेजण व्यवस्थित जावे, व्यवस्थित यावे घरी. बऱ्याच शाळेच्या मुलांना किंवा ऑफिसला जाणाऱ्या महिलांना, पुरुषांना सगळ्यांनाच खूप प्रॉब्लेम होतो प्रवासाचा. तर त्याच्यासाठी हे प्रयत्न नेहमीच करतात. तर सगळ्या जनतेने त्यांचा त्यांना पाठिंबा द्यावा अशी आम्ही अपेक्षा करतो. आमचा तर पाठिंबा भाऊंना आहेच आणि नेहमीच राहील. तर धन्यवाद.
उपोषण सुरू आहे त्यांचं. आजच नाही तर या अगोदर सुद्धा प्रमोद भाऊंनी खूप असे मोर्चे आंदोलनं केली आहेत, पण तरीही प्रशासनाकडून अशी कोणतीही चांगली तरतूद केली गेलेली नाहीये किंवा तरतूद पकडून पण त्यानुसार अंमलबजावणी झालेली दिसत नाहीये. आणि त्यामुळे आपल्या रस्त्याची आज अशी अवस्था झालेली आहे की या रस्त्यामुळे या आपल्या परिसरातील जनतेचा लोकांचे प्राण गेलेले आहेत आणि त्याला जबाबदार म्हणजे आपण प्रशासनास समजू शकतो. तसेच आपल्या सर्वांच्या हक्कासाठीच या परिसरातील जनतेसाठी जर एखादा सामान्य माणूस काहीतरी पुढाकार घेऊन कार्य करत आहे तर आपल्या सर्वांचा त्याला पाठिंबा असला पाहिजे.